गद्दारांना क्षमा नाही ही ताकीद असो वा जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर घ्यायचं नाही हा धमकीवाचा सल्ला केवळ या दोनच वाक्यांनी आनंद दिगे हे झंझावाती व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहतं साहेबांची गर्जना संपूर्ण महाराष्ट्रात घुमली ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे अशी ओळख कमवलेल्या आनंद दिगे यांचा जीवन जीवनप्रमास मांडणारा धर्मवीर हा मराठी सिनेमा मध्यंतरी प्रदर्शित झाला प्रसाद ओकनं हुबेहूब हो साकारलेली साहेबांची भूमिका जुने ठाणे शहर शिवसेनेची जडणघडण अंतर्गत राजकारण आणि हिंदू मुस्लिम या सगळ्याचा मसाला एका देशमध्ये प्रेक्षकांना चाखायला मिळाला मात्र या निमित्तानं दिगे साहेबांशी निगडीत अनेक किस्से आठवणी यांना महाराष्ट्रात उजाळा दिला जात आहे त्यातलाच एक किस्सा सध्या चवीनं चर्चेला जात आहे राजकारणात जेवढे मित्र तेवढेच शत्रू या उक्तीप्रमाणे आनंद दिगे यांच्याशी अनेकांचे वैर होते त्यातीलच एक महत्त्वाचं नाव म्हणजे कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम ज्याच्या भल्या नावाने भल्याभल्यांना घाम फुटायचा ज्याच्या एका शब्दावर मुंबईतील अंडरवर्ल्डची सूत्र हालायची त्या दाऊदनं एकदा भर दिवसा आनंद दिगेंना मारण्याचा प्रयत्न केला होता तो प्लॅनी पद्धतशीरपणे आखण्यात आला होता मात्र एका मराठमोळ्या माणसामुळे दिगे साहेबांचा सा जीव वाचला काय घडलं त्या दिवशी खर तर आनंद दिगे यांच्याकडे स्वतःची गाडी नव्हती घरादाराकडेही पाठ फिरवलेले आनंद दिघे शिवसैनिकांसह सार्वजनिक सा वाहतुकीने सगळीकडे फिरायचे मात्र साहेबांना स्वतःचं वाहन असावं यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी एकत्र येत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वर्गनी गोळ्या करत एक गाडी विकत घेतली गाडी घेतल्यापासून गिरीश शिलोत्रीन यांच्याकडे साहेबांच्या गाडीचं सारथ्य करण्याची जबाबदारी आली ती थेट ज्या दिवशी साहेबांच्या गाडीला अपघात झाला त्या अखेरच्या क्षणापर्यंत याच गाडीतून आनंद दिगे चालक शिलोत्री आणि महत्वाचे कार्यकर्ते दर दिवशी ठाणे जिल्हा पिंजून काढायचे त्या काही जिल्ह्याच्या सीमाही मोठ्या असल्यानं दर दिवशी प्रवास हा ठरलेला असायचा अशातच एके दिवशी आनंद दिगे काही शिवसैनिकांसह मीरा रोड येथे पूजेसाठी निघाले होते नेहमीप्रमाणेच कार्यक्रम सभा यांचं नियोजन करत गाडी ठाण्याबाहेर पडली आणि वाहक गिरीश शिलोत्री यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली चुक ठाण्यातून प्रवास सुरू झाल्यापासून एक गाडी त्यांचा पाठलाग करत असल्याचं लक्षात आलं होतं सुरुवातीला त्यांनी त्याकडं दुर्लक्ष केलं मात्र ठाण्याबाहेरही तीच गाडी दिसल्यानं त्यांचा संशय बयावला साहेबांचा सा बेधडक स्वभाव सत्यासाठी वाटेल त्याच्याशी वैर घेण्याची तयारी मराठी माणसाच्या हक्कासाठी कुणाशी लढण्याची जिद्द यामुळे त्यांच्या शत्रूंची संख्या कमी नव्हती यापूर्वी त्यांना अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या होत्या यामुळे पाटला करणारी गाडी ही दिगेसाहेबांच्या जीवावर उठल्याचे शिलोत्री यांनी हेरले अधिक निरीक्षण करतात त्या गाडीतून लोक हे कुख्यात गुंड दाऊची माणसं असल्याची बाब त्यांच्या लक्षात आली आणि क्षणभर त्यांचं धान आणलं मात्र यावेळी गाडीत बसलेल्या सर्वांना ही बाब सांगितली तर विनाकारण गोंधळ उडेल असा विचार करत त्यांनी गाडी वेगानं नेण्याचा प्रयत्न केला तरी पाठलाग करणाऱ्या गाडीनेही आपला वेग वाढवला अखेरीस योग्य वेळी पावलं उचलली नाही तर दिघे साहेबांच्या जीवाला धोका निर्माण होईल असा विचार करून शिलोत्रे यांनी गाडीचा मार्गच बदलला तिथून काहीच अंतरावर असलेल्या मिरा रोड पोलीस स्टेशनमध्ये थेट गाडी नेण्यात आली शणभर दिघे यांनाही काही कळना मात्र पोलीस स्टेशनमध्ये गाडी नेत त्यातून सुरक्षितरित्या दिघेंना खाली उतरवल्यानंतर शिलोत्रे यांनी सगळा प्रकार समजावला त्यानंतर पोलिसांनाही याबाबतची माहिती देण्यात आली एकीकडं पक्षकार्यासाठी कुटुंबाकडे पाठ फिरवलेल्या दिघे यांनी हजार शिवसैनिकांचं कुटुंब उभं केलं होतं ठाण्यातील प्रत्येक जण यांना कुटुंब प्रमुख मानत होता त्यामुळे घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक जण पुढाकार घेत होता शिलोत्रे यांच्या प्रसंगावधानामुळे त्या दिवशी दाऊदच्या गुंडांच्या तावडीतून दिघे हे सई सलामत सुटले खरे मात्र दोन हजार एक साली वंदना टॉकीजवळ झालेल्या अपघातापासून मात्र त्यांना कुणीही वाचवू शकलं नाही याच अपघातात मार लागल्याने दोन दिवसानंतर त्यांची प्राणज्योत मावली